क्या बात है।
अरे पोरियो, ए अरे पोरा, अच्छा हॅपी बर्थडे रे. कशाला मला पोरगा म्हणजे पोरगा आहे की मी?
पोरगा आहे की?
मग अलीकडे ये. पोरगा आहे का?
पोरगा आहे की?
कोण आहे?
पोरगा आहे की?
कोण आहे मग?
ये तर माझा नातू आहे.
काय माही आजी?
या आजी.
हा.
मी तुमचा आजा.
काय मग आजा?
हो.
हो हो, बोला.
काय म्हणे हो?
बोला फक्कड मामी बोला.
काय म्हणे हो?
हा.
काय म्हणे ती?
मग आजा आहे म्हणी आणि ती मला पोरगा म्हणती.
अहो तुम्ही कधीच पोरगा आहे का?
कोण आहे मग?
अहो तुम्ही कधीच मुला आहे का?
ए, मुला नाही.
ओ my God, my sari फाटिंग ना. आधीच घर मालकी म्हणी मी देव.
आता तसं नाही बाई राहत बाई, तसं नाही. त्या भागा भागात त्यांना वाटलं असं साडी दिली नाही तसं नाही, ते आपल्या भागात भेटतं, इकडं देत नसते या भागात.
ओ भाऊ, तुम्ही कधीच पारले पागले
हा. कोण पाहते?
What is this is my चिल्लर.
काय चिल्लर पडून राहिली?
अहो दादा, तुम्ही कधीच पोरगा आहे का?
हा. पोरग नाही.
तुम्हाला ओळखलं नाही?
कुशाला मला पोरग म्हणजे मी काय पोरग आहे का?
हा मग.
मला होती रकेल.
तुम्हाला म्हणते.
मला कोण रकेल आणि होती का?
Oh my God, my केस फुटली ना. धीरे धीरे मारिंग ना.
एवढा कधी पकड म्हणतच नाही.
अहो 3 वर्ष झाले.
हा, 3 वर्ष.
मग ते दगड मामन मला, हा पक्कड मामन मला.
पकड नाही.
मग बग्गड. मला त्यांचं नाव नाही येत. हाय ते आहे.
फकड.
बग्गड. ओ अल्ला.
याला मध्ये नेमकं तू आहे कोणाची?
ओ भैया, हे तुमचे चेहरे काय आले?
ए.
अहो भाऊ, आपली तब्येत सारखी आहे.
हा? हो, तब्येत सारखी.
मग बघा बरं.
ए नालायका.
बावळट आहे का तू? अरे तुला माहिती का, ज्याला आहे पोट तो खरा शेठ, ज्याला नाही पोट तो भिकार चोट.
हो. हा. कसं आहे का? ही बरोबर करती.
अहो भाऊ, तुम्ही का तिचा मुलगा नाहीये?
हा. मग?
तुम्ही तर माझा नातू आहे.
बाय माय आजी, बाय आजी.
ही बडबड करते.
ही आजी चांगलं वाटत.
हा मी नाही ओळखलं तुला.
चांगलं पूर्वजाची आठवण करा.
माझे पूर्वज भाऊ माझ्या 7 पिढ्या उचलले, पण त्याच्यामध्ये एवढी स्टील बॉडी नाही सापडली.
हा स्टील बॉडी सगळे ढोले ढोलेचे.
ए नाला का ढोले नाही, आम्ही खाते पिते घरचे.
हा कशालाच कमी नाही.
अरे बाबा खरंच देवाच्या कृपेने कशाचीच कमी नाही बाबा,
अयो ओय.
कशाचीच कमी नाही.
अजिबात नाही.
खाते पिते घरचे.
हाय का तो दीड एकर इकडला सांग.
हा पलीकडचं देऊ नंतर तुम्हाला.
ऐ खाते पिते घरचे कशाचीच कमी नाही आम्हाला.
हा खाते पिते घरचे तुम्ही, कशाचीच कमी नाही.
नाही ए नालाय का,
मग आहे घाला लिहिलं मग घरी बसता ना.
तसं नाही रे बाबा. अरे ही देवाची सेवा करायला आम्हाला फिरावं लागतं, देवाची सेवा करावं लागती.
हा फुकट करा, फुकाट
हा फुकट याला सकाळी नारायण 100 रुपये तयार ठेवा.
चालतंय. तुम्ही जर घेतलं ना मी घेतलं पा.
हा पाय बरं, मग मी किती घेऊ टेन्शन नाही घेतो. सकाळी 100 रुपये द्यायचं रोज.
नाही नाही तसं नाही,
हा करून घे एकशे.
तसं नाही.
अरे बाबा तसं नाही, फुकटही केले असते पण घरी तो बापासाठी कामं करावं लागते.
एक मिनिट, मय बाप नाही तुमचे.
घरी दोन बाप आहे. मग ए नालाय का
अहो माझा अजून कुठंच काही नाही.
म्हणजे
हो नाना चांगलं तोंडाकडे पहा ना.
हा गंज पाहिलं पण ओळख पोच ना भाऊ.
अहो नाना मी तुमचा खापर पंजा आहे ना.
ए खापर पंजा. हा अरे बाई पण घेऊन नाचायला लागले आहोत असा.
आणि मी तुमची पंची.
तुमचं काय सगळं खानदान कोमल पाटोळेच काय? सगळे घेऊन आले.
ए बाई अरे तिच्या पाठी सगळे घरची, आम सगळं घरच बाई. ए बाई तुम्ही आलेले नाचा लागले नेमकं तुम्ही कोणाच्या कोण?
हा हा, तुम्ही आम्हाला ओळखलं नाही का?
नाही.
आम्ही देवाच्या मुराळ्या.
देवाच्या?
मुराळ्या.
अरे जोरदार.
हा काय म्हणती बोल ना.
ए ना
ओ अयो ओ
काय म्हणती?
मी आवाज तसा आला इथं बायाचा.
अरे ती बाई काय म्हणती बाई?
हे काय घातून घे
ए अंगी नाही तो.
मग
ए
मग काय म्हणते त्याला?
अरे हा देवाचा पोशाख आहे, देवाचा झगा म्हणतात.
जागा वय.
हा
हा तुझा जागा ग.
ए तो झगा नाही ना आलाय का?
मग
अरे हा देवाचा पोशाख आहे, याला पारंपरिक पोशाख म्हणतात.
मला वाटत असं वय.
हो मग
आमच्या तिकडे इकडे नाही घालीत ते, तुम्ही कुठून आणलं काय ते उचलून?
नाही आता लागले सगळे वापरायला लागले. आता भाग काही काही भागात नव्हतं हे, पण आता चौकटला झाला ते. कमीत कमी मी 20-25 पार्ट्याला झगे घेऊन दिलेत भाऊ. 25 पार्ट्याला सहज झगे दिले असेल मी. हा तुम्हाला नाही ना खरं घेऊन जा.
हा यांच्यात पाहिजे.
दिन शिळा उरला तर दिन एखादा. ओ काय त्या बाईच्या नेमकं तुम्ही कोणी म्हणून?
मी काय म्हणतो, काय बोलील या बाईला? ओ बाई तुम्ही कोण आहे कोण नाही असं आम्हाला फोडून सांगा. थोबाड फोडून नाही, शब्द फोडून सांगा.
मला वाटलं थोबड फोडून सांगायचं, लगे एका बुक्कीत टेंगुळ.
थोबाड फोडून नाही, घरी घरी फोडायचे ते इथं नाही.
शब्द फोडून सांग बाई इथं.
शब्द फोडून सांगायचे का?
हा.
आम्ही देवाच्या मुराळे.
देवाच्या ओ नाना ओ
मुराळ्या.
काय लागतं बिगर पाणी तुला?
90 देशी बियर टुवर.
ए बे रे, नको नको. का नवीन वर्ष साजरा करतो काय?
अरे
31.
मालक म्हणत असन यांना सगळ्याला ब्रँडचे नाव माहिती आहे, घेते काय?
हा मग नाही नाही म्हणायचं. कार्यक्रम मोठा काय पेल्याशिवाय उभे राहत नाही.
त्याला परवाचा की
आपला कोणता ब्रँड इच्छा त्यांना?
सगळ्यात गावरान ब्रँड आहे त्यांचा देशी.
भिंगरी
30 रुपये ठॉय. नाव काय?
भिंगरी रंग रंगा इथे राहू दे.
मंगेल.
ए कोण आहे त्या?
काय मी विचारलं त्यांना, त्या म्हणे आम खंडोबाच बारू आहे.
कोण आहे? ए बारुळ्या, कोण आहे मग?
तुम्हाला हे नाही कळालं का?
नाही.
हा भाऊ, आम्ही देवाचे देवदास आहे.
देवाच्या
यांना देऊ मग मला भाषा
ए मंडपाल भाषा
आमचा राट वरती लय पडेल पाय.
टाक मारून
दे इथं फाशी.
जाय मारायला.
ती चालली मरल
ए,
त्यांच्या कुठं? हा मर मर जाय. नको नको, यांना घेऊन जाय.
त्यांना कायला मारायला घेऊन चालली? इकडे माझ्याकडे सोप्पा झाला.
येरी येरी ढकलून देते माघारी येते. अगं तू उडी खायतो ते खाते तुझ्या माग.
अय पक्कड मामाला धोका दिला काय तो मग आता?
कुठे आहे दगड मामा?
2024 2025.
अरे हा खरं ते दोन काय काय झालं?
अरे तू मूर्ख आहे का? तुला माहितीये का ते 2024 होते आणि आता 2025 आजच पटेल मी.
पक्कड मामा अयो म्हणजे साल बदलला का नवरा बदलती काय तू?
कॅलेंडर दुसरं, दरवर्षाला नवीन.
अरे बाप पान पडती झाला दुसरा.
फक्त आहे काही नावावर फक्त तेवढं पा.
ए ब्रँड आहे ब्रँड.
आई भाऊ मला मरायचंय.
इतक्या लांब काय चालली मारायला?
मग
माईक कडे सोप्पा चाललाय. दम आहे का तुला?
काय
ये फोकस आहे का?
ते फोकस आणि तू बोगस.
फोकस त्याच्यात बोट का?
हा ते फोकस. मरेन ना मी.
लाकड येतो के? आता मला सांग, त्या बाया जर कधी लाईटला हात लावला ती बाया जिवंत राहीन का रे?
जिवंत राहीन का?
हाय ना?
अक्कल गेल काय?
हो ना.
कुशल आला म्हणतो लाईट बोट घाल.
लाईट राहीन किती बाया?
हो ना, तर काय वायरमॅनची बायको नाही व्हायची का?
ए वायरमन.
ती जर वायरमनची बायको झाली तू पांडुरंग बाबाची बायको नाही.
हा अय पांडुरंग बाबा, ए बाई, अहो नेमकं तुम्ही कोण आहे असं आम्हाला व्यवस्थित सांगा ना.
काय? हे पण नाही कळालं का?
नाही.
आ भाऊ, आम्हाला देवाला सोडलेलं आहे.
देवाला?
सोडलेलं आहे.
वा वा वा.
कधी कापायचे यांना?
ए, कधी कापायचं?
जाय घरात आणि कर आमचं मटण दे गाव पंगत. या गावाचं नाव काय?
काय गावात?
काय ते?
तिला विचार.
काय गावाचं नाव?
Excuse me, please don't disturb my cute boy. Hi.
आता कोणता क्यूट बॉय तू?
He is cute boy, so handsome, so talented, so बकवा बोगरी बो नहीं.
घेत नाही आम्ही, घेतलेली असती. घेत नाही आम्ही, घेतलेली असती.
She my what is this is disturb me you.
गाणं घेऊ नाही घेत का तुम्ही?
जा दे, दे पटकन मला सर.
You मिशेवाले काका,
मिशोवाले काका,
please don't disturb me.
मिशोवाले काका.
हाय कडक बंधू.
हे का हे पांडुरंग, हे
हाय दंगडो.
पांडुरंग.
एक्सक्यूज मी, हे गाव का नाव काय है? टेल मी, मेरे कान में आके बताएंगा. हाँ, बांगी खुर्द.
बाकी नाही, नीट विचार.
Tell me handsome boy, please नीट सांगा गाव का नाव. नांगी मुर्द. मला नाही येत.
हे बघ.
मा की उंबर तुम्हारी.
काय रे
काय मटणाचा दांगडू लावला इथं?
भाऊ, या तीन मोऱ्या कापायचं आणि मटण करायचं.
याची गेलं आपल्या तिथे बी पाहुणे येले.
हा. बरं, टायमवर पाहुणे आले तुझी इथं.
एकाच फक्कड मामा. अरे बाप, कुठं काय झाले ते? पळून गेले काय?
त्यांना वाटलं मग का हसला होते काय काय ना ती.
पाहुणे येले आपल्या तिथं.
एक काम कर, या तीन मोऱ्या कापायचं आणि मटण घेऊन जाय, तिघीच्या मुंड्या घेऊन जाय, खात बैस.
काय तिन्ही मुंड्या घेतल्यावरती इथं बसन का?
हे पांडुरंग बाबा.
पांडुरंग बाबा इथं बसन का? धडका नाही घ्यायचं का?
अय, पाय घेऊन जाय त्यांचे मग.
पाय घेतल्यावरती बोकळ ना रस्ते रस्त्यानी.
तुला हे नको ते नको, नेमकं लागत काय?
ना ना, पैशाला कमी नाही आम्हाला.
हा. पैशाला कमी नाही.
पोत्यात घालून पैसा ठेवेले.
बापरे, गवतावानी पैसा आहे.
हा, नाद नाही करायचा आमचा. गौतावानी पैसा आहे, गौतावानी.
हो, म्हणजे एक साल असं वाया जात. सचिन भाऊ, एक साल असं ना त्याचे घर फुटलं नाही.
अरे अरे बाप.
यो काठोट मेगांगा नाही आहे. त्याच्या दरवर्षी चोरी होती, यंदा त्याचे कपडे सगळे घेऊन गेले चोर. अरे काय?
ओ नाना, आम्हाला दोघाला आहे ना असा ब्रँड मारले, ब्रँड.
हा, कोणता माल लागतो?
हो, आपल्याला नरम नरम घेऊ का? दात आहे ना.
कोणता माल लागतो?
हो नाना, असं करा, आम्हाला दोघाला आहे ना असं नरम
काय काय? हा, नरम नरम काय लागत?
द्या ना.
काय लागत?
टिंगराचं द्या ना.
ए माग ए बडबड करतो.
आता गेला.
काय रे?
तुला पहिले टीव्ही.
माग किती मागवतो? ए बाई, म्हणजे तुम्ही देवाची
का भाऊ, हे पोर आले काही पण इज्जत घेते. कोणाचे पोर हे?
आपल्याचे ना बाई.
अय,
कोण आहे? ए,
साले कुत्ते कमीने, मैं तुझको नहीं छोड़ूंगा.
अ नाना.
छोडूंगी नाही.
सोडून नाही.
छोडूंगा नाही म्हणाव.
सोडून नाही.
म्हणे छोडूंगी नाही.
नाही, काल त्यांच्या संग होता ना हो.
याच्यावर काय नाना परिणाम झाला काय?
काय माहित?
काल त्यांच्या संग होता.
होय बाजूला.
ए बाई, एक काम करा, देवाची मुरळी झाली कशी आणि कशी नाही या मला गाण्यातून सांगा.
काय? काय? गाण्यातून.
Hello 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 hello, check check check.